हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आज आमच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, ती चिमुकली म्हणजे आर्या, हिला सर्व महिलांच्या वतीनं मी श्रद्धांजली वाहते. सांगताना अतिशय दुर्दैव वाटत, कारण ज्या स्वराज्यात स्त्रीच्या रक्षणासाठी शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच स्वराज्यात आज माझी स्त्री कुठेही सुरक्षित नाही, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. जेव्हा या गावात पहिल्यांदा निकितावर अत्याचार झाला आणि तो निर्दोष सुटला, तेव्हा या नराधमाला ठेचून तुम्ही मारायला हवं होतं. आज पुन्हा तीच घटना कोपर्डीच्या श्रद्धापासून सतत सतत महिलांच्यावर, लहान मुलींच्यावर अत्याचार होतोय आणि आम्ही मात्र हातावर हात ठेवून शांतपणे बसतोय. कॅन्डल मोर्चा असो, आज आंदोलन असो, नुसतीच आंदोलन मोर्चा काढून उपयोग नाही. सतत सतत महिलांच्यावर अत्याचार होत होत होता आणि म्हणून फास्टॅगचा कायदा आपण आणला. मला सांगा, सरकार कुठलंही असू दे, पण फास्टॅग कायदा गेला कुठं, हा जाब आता तुम्ही आम्ही विचारायचा आहे. माझ्या माता भगिनींनो, आज निकितावर याच गावात झालं, एका वर्षानंतर लगेचच आर्यावर अत्याचार होतोय, म्हणजे नक्की चाललंय काय? आणि असा अनेक ठिकाणी होतोय. काहींचं उघडकीस येतं आणि काहींचं झाकलं जातं, कारण याला सरकार सक्षम नाही. मला आज या गावाला आणि सर्व या सरकारला आव्हान करायचं आहे, जर फास्टॅग कायद्यातून आर्याला तीन महिन्याच्या आत न्याय मिळत नसेल तर हाच मोर्चा, धडक मोर्चा हा मंत्रालयावर जाईल आणि त्याचं नेतृत्व मी स्वतः करेन. माझ्या माता भगिनींनो, आज आपण बघतोय, आज मुलगी घरात सुरक्षित नाही, दारात सुरक्षित नाही, कॉलेजमध्ये नाही, शाळेमध्ये नाही. याला कारण आपण पण कुठंतरी कमी पडतोय. जर आपल्याला कराटे सारखे अनेक क्लासेस मुलींसाठी आहेत तर ते का आपण लावत नाही? आपण अनेक क्लासेस मुलींना लावतो, नृत्याचे लावतो, त्या ठिकाणी तो एक छंद म्हणून जोपासा, परंतु सेल्फ डिफेन्स म्हणून कराट्याचा क्लास लावायची गरज आहे आणि प्रत्येक गावात, प्रत्येक शाळेत कंपल्सरी करायला हवं. तीन महिने झालं मी प्रत्येक शाळेत जाते की कंपल्सरी कराट्याचा क्लास करा.
कारण कितीही आपण त्या मुलीच्या जवळ असलो तर प्रत्येक ठिकाणी आई वडील नसणार, शिक्षक नसणार. अशा वेळी कमीत कमी तिनं हातापायी करून शेजापाजारची लोक गोळा होईपर्यंत तरी तिनं कराट्याच्या क्लासचे काही टिप्स शिकल्या तरी लोक गोळा होतील आणि त्यासाठी कराट्याची गरज आहे. मला कळतंय की स्त्रीची शक्ती कमी पडते असं तुम्हाला वाटत असेल, पण मला असं कधीही वाटत नाही. जर स्त्रीची शक्ती कमी पडत असती तर झाशीच्या राणीनं बलाढ्य शत्रूवर रणांगणात युद्ध छेडलं नसतं. हे तुमच्या लक्षात यायला हवं. आज जिजाबाईंनी जेव्हा स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, कारण आया बहिणींच्यावर अत्याचार होत होता आणि त्याच वेळी गर्भवती असताना घोड्यावर स्वार होऊन त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. मग कुठं पडते स्त्रीची शक्ती कमी, हे मला तुम्हाला विचारायचं आहे. आज ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी अगदी खांद्याला खांदा लावून स्त्री काम करत असते, पण तरी सुद्धा तिच्यावर अत्याचार होतोय. याचं कारण आपण सतत आपल्या मुलांच्या बिंबवत असतो की पुरुषापासून लांब राहा, जरी कोण काय म्हणलं तर लक्ष देऊ नकोस. मुलींनो, मी आज तुम्हाला सांगते, जर तुम्हाला काय कोण म्हटलं तर तिथंच त्याला चप्पल मारायची ताकद तुमच्यात हवी आणि तरच तुम्ही वाचाल. आणि हेच शिक्षण सगळ्या माता बहिणींना द्यायला पाहिजे आपल्या मुलींसाठी. मी आज तुम्हाला ही भाषण करण्याची वेळ नाही, पण कुठंतरी खरोखर हृदयापासून अगदी हृदय पिळवटून गेलंय, कारण सतत हे आघात आता कानाला सहन होत नाही. एक हिंमतबाज स्त्री असते. आपण बघतोय की स्त्री ही मानव जातीला जन्म देणारी स्त्री ही आदिशक्ती माता आहे आणि मग तिनं कुठंच कमी पडता कामा नये. आणि त्यासाठी कितीही झालं तरी कुठंतरी लढवय्या हे आपल्या मनामनात बिंबलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही अनेक वेळा बैठका करतो, अध्यात्म करतो. अध्यात्म तर केलंच पाहिजे, कारण महाराष्ट्र अध्यात्मावर चालतो. पण त्याचबरोबर जिजाऊंचा इतिहास शिकवा, सावित्रीबाईंचा इतिहास शिकवा, तारा राणीचा इतिहास शिकवा.
आणि तर कुठं तर मुली आपल्या घडतील, त्यांच्यात ती ऊर्जा निर्माण होईल. एवढा बलाढ्य शत्रू औरंगजेब असताना सुद्धा तारा राणींनी घोड्यावर स्वार होऊन औरंगजेबाला सो के पो करून सोडलं. आणि मग तुमच्या तर मागे एवढी मोठी जनता आहे, कुठं कमी आहे माझी स्त्री, कुठं कमी आहे माझ्या मुली? मुलीनं तुमच्यातली ऊर्जा जागृत करा आणि असल्या नराधमाला ठेसून मारण्याची ताकद निर्माण करा. आज काळाची गरज आहे. मी आज आवर्जून तुम्हाला एक गोष्ट सांगते की जेव्हा मोगलाईच्या काळात जिजाऊंनी स्वराज्याचं तोरण बांधलं, ब्रिटिशांच्या काळात सावित्रीबाईंनी क्रांतिकारिणीचा इतिहास रंगविला. आणि म्हणून आजच्या या जर जगात जगायचं असेल तर स्त्रीनं आऊसाहेब जिजाऊंसारखं जगावं, ज्यांनी शिवरायांना जन्म दिला. आणि स्त्रीनं मरावं तर पाठीला पोर बांधून घोड्यावर स्वार होऊन, पाठीला पोर बांधून घोड्यावर स्वार होऊन लढत लढत मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी असं म्हणत ज्यांनी आपला प्राण सोडला त्या झाशीच्या राणीसारखं मरावं, त्या झाशीच्या राणीसारखं मरावं. हीच ऊर्जा आपल्यात असायला हवी. आपल्यातली ऊर्जा बाहेर काढा. आणि पुन्हा एकदा मी संपूर्ण स्त्री आणि पुरुषांना आवाहन करते की सरकारला निवेदन द्या, तीन महिन्याच्या आत जर आर्याला न्याय नाही मिळाला तर हाच धडक मोर्चा मुंबईच्या मंत्रालयावर जाणार, हे आव्हान सरकारला करा. जय जिजाऊ, जय शिवराय.